सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी भाग्यश्री तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे स्पेशल ऑफर. तर ऑफर काय आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. जसे की बऱ्याच ताईंना माहिती आहे की माझ्याकडे सर्वच प्रकारच्या ब्लाऊजचे पेपर कटिंग अवेलेबल आहेत आणि या पेपर कटिंग वरून ब्लाऊज जे आहेत ना एकदम परफेक्ट अंगामध्ये बसतात. हे जे पॅटर्न आहेत ना ते मी स्वतः तयार केलेले आहेत. बऱ्याच ताईंना ब्लाऊज शिवते वेळेस खूप सारे प्रॉब्लेम्स येतात, जसं की शोल्डर उतरणे, मुंढ्यामध्ये फुगा येणे, ब्लाऊजची फिटिंग सरळ येत नाही आणि बऱ्याच ताईंना असं होते की घरचे तर ब्लाऊज शिवता येतात, त्यामध्ये पण थोड्याफार चुका होतात आणि बाहेरचे घ्यायचं म्हटले की घाबरतात, भीती वाटते. तर आता तुम्हाला काळजी करायचं कारण नाही. माझे हे तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग मागवायचे आहेत आणि त्यावरून सुंदर सुंदर ब्लाऊज शिवायचे आहेत. एकदम परफेक्ट अंगामध्ये ब्लाऊज बसतो. आता हे जे पॅटर्न आहेत ना हे पॅटर्न मी साडेतीन वर्ष झालं देत आहे. माझे दोन युट्यूब चॅनल आहेत, तर मला युट्यूब चॅनल चालू करून चार वर्षाच्या वर झालेले आहे. आता साडेचार वर्ष तरी झालेच असेल, तर साडेतीन वर्ष झालं हे पॅटर्न देत आहे. माझे दोन युट्यूब चॅनल आहेत, एक म्हणजे टॉप मराठी शिवणकला आणि दुसरा आहे भाग्यश्री टॉप शिलाई क्लास. या दोन्ही चॅनलवरचे सबस्क्रायबर मिळून जे आहेत ना साडेतीन लाखाच्या वरती आहेत. आतापर्यंत हे पॅटर्न भरपूर ताईंनी घेतलेले आहेत आणि त्यात असं मला व्हॉट्सअपवरती ब्लाऊज शिवून त्यांचे इमेज पाठवतात, फोटो आणि अभिप्राय सुद्धा देतात सोबत सोबत, ते तुम्हाला स्क्रीनवरती पाहायला मिळेलच. आणि मेन पॉइंट म्हणजे हे जे पॅटर्न आहेत ना हे बऱ्याच ताईंनी डबल डबल घेतलेले, बऱ्याच म्हणण्यापेक्षा सत्तर ते ऐंशी टक्के ताईंनी हे पॅटर्न माझे डबल डबल घेतलेले आहेत. अगोदर एक सेट घेतला असेल तर पुन्हा नंतर दुसरे सेट घेतलेले आहेत, कारण माझ्या पॅटर्न ब्लाऊज बसतात परफेक्ट त्यामुळे. तर तुम्हाला सुद्धा ऑर्डर करायचं आहे आणि छान छान कस्टमरचे ब्लाऊज शिवायचे आहेत आणि तुमचे कस्टमर तुम्हाला वाढवायचे आहेत, स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे छान ब्लाऊज शिवून. आता मी तुम्हाला सांगते ऑफर काय आहे ती. तर हा जो सेट आहे माझ्या हातामध्ये हा कॉम्बो ऑफर आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला तीन ब्लाऊजचे पॅटर्न मिळणार आहेत. तर हा सेट आहे अठ्ठावीस ते अडोतीसचा, तीन ब्लाऊज शिवू शकता याच्यावरून. तर कसं ते पाहूया, चला मी तुम्हाला सर्वच दाखवते इथं. आणि या पॅटर्नवरून ब्लाऊज कटिंग करायला खूप खूप कमी वेळ लागतो, मार्किंग करायला सुद्धा खूप कमी वेळ लागतो. अगदी छान पद्धतीने ब्लाऊज कटिंग करता येतं आणि शिलाई केल्यानंतर तर ब्लाऊज अंगामध्ये एकदम छान बसतो. तर चला मी दाखवते या सेटमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे. कॉम्बो ऑफर आहे.
तीन सेट मिळणार आहेत तुम्हाला अठ्ठावीस ते अडोतीसचे. कॉम्बो ऑफरमध्ये तुम्हाला हे असं सर्व मिळतं. अठ्ठावीस ते अडोतीस मध्ये तुम्हाला सहा साईज मिळणार आहेत. अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडोतीस अशा सहा साईज मिळणार आहेत. हे जे साईज आहेत ना आपल्या चेस्टनुसार आहेत. बरेच ताई मला मेसेज करतात की ह्या साईज कशाहून, कमरेहून आहेत की चेस्टवरून, तर ह्या साईज आपल्या चेस्टवरून आहेत. तर हे सहा पाठीमागील भाग, त्यानंतर कटोरी ब्लाऊजचे समोरील भाग सहा, हे पहा हे असे सहा तुम्हाला मिळणार आहेत. सर्व काही सर्व साईजचं तुम्हाला वेगवेगळं मिळणार आहे. तर या आहेत सहा साईजच्या सहा कटोऱ्या. त्यानंतर त्याच्या क्रॉस पट्ट्या आहेत, पहा या क्रॉस पट्ट्या. त्यानंतर तुम्हाला प्रिन्स कटचा समोरील भाग मिळणार आहे कॉम्बो सेटमध्ये. हे आहेत प्रिन्स कटचे समोरील भाग आणि ह्या आहेत कटोऱ्या. त्यानंतर पुढे तुम्हाला मिळणार आहेत फोर टक्सचे समोरील भाग. तर हे असे फोर टक्सचे समोरील भाग तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही तीनही ब्लाऊज शिवू शकता एकाच सेटमधून, कटोरी, प्रिन्स कट आणि फोर टक्स. हे पहा फोर टक्सचे हे समोरील सहा साईजचे सहा भाग.
कटोरी आणि फोरटक्ससाठी कॉमन क्रॉसपट्ट्या भेटणार आहेत आणि त्याचसोबत तुम्हाला सर्व साईजच्या कॉमन स्लीव्ज भेटणार आहेत, कारण तिन्ही सेटसाठी स्लीव्ज सारख्याच असतात.
एक आहे अठ्ठावीस साईजची, दुसरी आहे तीस साईजची आणि ही आहे बत्तीस साईजची. या तीन बाह्या. त्यानंतर पुढे ह्या आहेत आणखी, तर ही आहे चौतीस साईजची, ही आहे छत्तीस साईजची आणि ही आहे अडोतीस. आणि तसंच सोबत तुम्हाला सेटमध्ये एक लांब बाही सुद्धा मिळणार आहे, जी की आपल्या कोपरापर्यंत येते, कॉमन बाही आहे, म्हणजे सर्वांना चालते अशी. ही आहे साडे दहा इंचाची बाही आणि महत्वपूर्ण असं एक तुम्हाला चार्ट फ्री मध्ये मिळणार आहे. आणि तुम्ही हा जर सेट घेतलात तर तुम्हाला स्पेशल ऑफर सुद्धा आहे आणखी. तर स्क्रीनवरती तुम्हाला साहित्याची इमेज दिसत असेल तर ते तुम्हाला सेट सोबत फ्री मिळणार आहे. तर त्याचा उपयोग काय काय आहे तेही तुम्हाला समजेलच. एक आहे फ्रेंच कर्व, दुसरा आहे कटर, एक आहे ओपनर आणि दुसरा आहे सुईमध्ये धागा ओवण्यासाठी. अशा पद्धतीने तुम्हाला चार साहित्य फ्री मध्ये भेटणार आहे. सेट कसा ऑर्डर करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करावा लागेल. आणि या सेटची प्राइस कॉम्बो ऑफर आहे ना ते तुम्हाला साडेबाराशे रुपये मध्ये मिळणार आहे, बाराशे पन्नास रुपये मध्ये. हो, स्वस्त आणि मस्त. आणि तुम्ही तीन प्रकारचे ब्लाऊज शिवू शकता याच्यावर आणि तीनही ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार. तुम्हाला जरी काही अडचण आली तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती कधीही मेसेज करू शकता.
तर या पद्धतीने स्पेशल ऑफर ठेवलेली आहे. ज्यांना हे सेट ऑर्डर करायचे आहेत त्यांनी पटपट ऑर्डर करायचे आहेत. आता उन्हाळा सुरू झालेला आहे, आता लगन सराई असते, त्यामुळे सीझन असतं, तर त्यामुळे हे पॅटर्न घ्या आणि तुमच्या वेळेची बचत करा. ह्या पॅटर्न वरून ब्लाऊज कटिंग करायला फक्त चार ते पाच मिनिट लागतात. खूप कमी वेळामध्ये ब्लाऊज कट करून तयार होतो.
या पॅटर्नवरून ब्लाऊज कसे कट करायचे आहेत त्याचे खूप सारे व्हिडिओ आहेत.
ठीक आहे, तर चला ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांनी ऑर्डर करा. तर श्री स्वामी समर्थ.